उरुळी कांचन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका टेम्पोमध्ये म्हशी घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षक अनिरुद्ध लष्करे यांना मिळाल्यानंतर एकशे बारा कंट्रोलला कॉल करून म्हशीवर्गीय बारा जनावरांची गाडी पोलिसांच्या मदतीने उरुळी कांचन पोलीस स्टेशनला आणली. यावेळी टेम्पोमध्ये सहापेक्षा जास्त जनावर वाहतूक करण्यास बंदी असताना टेम्पोमध्ये म्हशीवर्गीय बारा जनावरे दिसून आली. तरीसुद्धा उरुळी कांचन पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. नऊ तास झाले तरी पोलिसांनी कारवाई केली नाही. कायदेशीर कारवाई करण्यासाठी गोरक्षक अनिरुद्ध लष्करे हे पी आय ज्ञानेश्वर भाजगिरे यांना अर्ज देण्यासाठी गेले असता भाजगिरे यांनी पदाचा दुरुपयोग करत अनिरुद्ध लष्करे यांना अर्जाची पोच न देता धक्का मारून गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून पोलीस स्टेशनच्या बाहेर काढले आणि कसाईच्या ताब्यात जनावरे दिली. यावेळी गोरक्षक मिलिंद एकबोटे म्हणाले, लवकरच उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल.
जय श्रीराम. आज सकाळी उरुळी कांचन पोलीस स्टेशनमध्ये अनिरुद्ध लष्करे या गोरक्षकाला येथील पोलीस अधिकाऱ्यांनी धक्काबुक्की केली आणि त्यांनी दिलेला अर्ज जो आहे त्याला रिसिव्ड कॉपी सुद्धा दिली नाही. त्याच्या व्यतिरिक्त या पोलीस अधिकाऱ्यांनी बारा म्हशी कसायांच्या ताब्यात पुन्हा दिल्या. अशा प्रकारे गोरक्षकांना धक्काबुक्की करणारे आणि कसायांची धन करणारे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांचा अर्थात उरुळी कांचन पोलीस स्टेशनचा मी निषेध करतो आणि या कामात बदल झाला नाही तर आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल असा इशारा देतो. जय श्रीराम, जय गोमाता.
आज दिनांक पहाटे साडेतीन वाजता म्हैसवर्गीय जातीची गाडी या भागातून जात होती. ती पुण्यातल्या कोंढवा कमेला या भागामध्ये कत्तलीसाठी जात होती. तर गोरक्षक अनिरुद्ध लष्करे आणि त्यांच्या सहकारी मित्रपरिवारांनी ती गाडी बघता क्षणी माहिती नियंत्रण कक्षाला दिली. एकशे बाराला कॉल केला, तिथं पोलीस तात्काळ आले नाही. गाडी नंतरून पोलीस स्टेशनला आणल्यानंतरून साडेतीन वाजल्यापासून आज दुपारी पाच वाजेपर्यंत कोणताही पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला नाही. गुन्हा दाखल करत नव्हते म्हणून अनिरुद्ध लष्कर यांनी तक्रारी अर्ज लिहिला. तर त्या तक्रारी अर्जाची ठाणे अंमलदाराला पोच देणं अनिवार्य आहे. तर या सगळ्या पोचमध्ये सुद्धा तक्रार ठाणे अंमलदारांनी त्यांना पोच दिली नाही. अर्वाच्य भाषेमध्ये त्यांना शिवीगाळ केली आणि त्यांना इथून हा निघून जावा, पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला तुम्हाला दिसले तर तुमच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करतो, तुम्हाला फरफडत कोर्टात आणतो, गुन्हे खोटे गुन्हे दाखल करतो, अशी धमकी या इथल्या स्था ठा स्थानिक A P काय नाव तुमचं
A P I A P I Dnyaneshwar Bijgare.
Bijgare साहेबांनी त्यांना धमकी दिली. आणि ह्या गाड्या स मैनू कुरेशी नावाच्या जो इसम आहे त्याची ही गाडी आहे, त्याच्यावर आत्तापर्यंत पुणे शहरा शहर पुणे ग्रामीणमध्ये वीस ते बावीस वेळा गुन्हे दाखल आहेत आणि क मेहरबान कोर्टाने त्याच्या काही गाड्या जप्तसुद्धा केलेल्या आहेत. त्याला जनावराची लिगली जी खावटी आहे ती भरण्यासाठी सुद्धा कोर्टाचे आदेश आहेत. एक सुद्धा रुपये त्यांनी गोशाळेला खावटी भरलेली नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये मैनू कुरेशी आणि त्याचे जे सहकारी आहेत या सर्रासपणे या सोलापूर रोडमध्ये म्हैसवर्गीय जातीचे गाईची वाहतूक करत असतात आणि यांना प्रशासनाचा कायद्याचा थोडासुद्धा धाक नाही आहे. यांचा जो मेन माणूस आहे जो सादिक कुरेशी तो सुद्धा यांना पाठीशी घालण्यासाठी वारंवार पोलीस स्टेशनला येत असतो. गोरक्षकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी मोबाईल चोरीला गेला, ते पाकिट चोरीला गेलं, खिशातून शंभर रुपये चोरले, दोनशे रुपये चोरले, असे खोटे गुन्हे दाखल करून गोरक्षणाची पूर्णपणे ही चळवळ कॉलॅप्स करत असतो. तर आमची सर्व पोलीस स्टेशनला आज उरुळी कांचन ग्रा पी आय साहेबांना विनंती होती की तुम्ही या मैनू कुरेशीची जी गाडी त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा आणि कोणत्याही मालवाहतूक गाडीला सहा जनावरांपेक्षा परवानगी नाही आहे आणि आज पार्टिशन ब्लॉक नाही आहे, पुढं ॲनिमल कॅरियर असं प्रत्येक गाडीला जी जनावरांची प्रॉपर वाहतूक करते ते कॅ ॲनिमल कॅरियर लिहिलं पाहिजे. चारा पाण्याची व्यवस्था नाही, फर्स्ट एड बॉक्ससुद्धा नाही आहे. पार्टिशन ब्लॉक्समध्ये दोन मीटरचं अंतर प्रत्येक जनावरांमध्ये पाहिजे. एका पार्टिशन ब्लॉकमध्ये दोन दोन जनावर त्यांनी कुंभून भरलेले, म्हणजे प्राण्यांना निर्दयतेने वागणूक आणि ॲनिमल ट्रान्सपोर्ट ॲक्टचे पूर्णपणे त्यांनी उल्लंघन केलेले आणि तरीसुद्धा उरुळी कांचन पोलीस स्टेशननी कोणताही गुन्हा दाखल केला नाही. आणि याचा सर्वस्व श्रेय या पोलीस स्टेशनचे जे ठाणे अंमलदार P S I A P I sir आहेत यांचे आहे. आणि आत्ता त्यांना पाठीशी घालून आणि पुढं पोलीस प्रोटेक्शन देऊन त्यांना ती गाडी सोडण्यात आलेली आहे. यांचे आर्थिक संबंध पण बऱ्याच वेळा आलेले आहे. वरिष्ठांना I P S अधिकारी जे आपल्या एस पी आहेत त्यांनासुद्धा कानावर बऱ्याच वेळा हे प्रकरण आम्ही घातलेलं आहे. हे सुद्धा हे प्रकरण तात्काळ शांत करण्यासाठी आणि हे प्रकरण केलेलं आहे त्यांनी.
ही गाडी पोलीस प्रोटेक्शनमध्ये सोडण्यात आली.
हा, पोलीस प्रोटेक्शन कांबळे म्हणून अधिकारी होते पी एस आय, त्यांच्या माध्यमातून ही गाडी सोडण्यात आली.
तुमची काय मागणी आहे निमित्ताने?
यांच्यावर तात्काळ त्यांनी गुन्हा दाखल व्हावा, नाहीतर दिनांक मंगळवारी येत्या मंगळवारी दोन तारखेला आम्ही या पोलीस स्टेशन समोरून आंदोलनाची आग दिलेली आहे आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने.
तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली.
धमकी दिलेली आहे अनिरुद्ध लष्कर यांच्यावर धमकी दिली आहे, त्यांना इथून बाहेर जाण्यासाठी हाकलून देण्यात आलं. किमान दोन ते तीन गोरक्षक इथं रात्रीचे त्यांना माहिती आल्यानंतर येऊन थांबतात आणि पोलीस स्टेशनला गाडी आणल्यानंतर त्यांना ह्या मानसिक ताणतणावाला बळी पडावं लागतं. याचा एकच अर्थ असतो की या गोरक्षणाच्या चळवळीतून त्यांनी लांब व्हावं, खोटे गुन्हे त्यांच्या दाखल झाले की परत त्यांनी गाड्या पकडू नये. या सगळ्या गोष्टीचा फायदा हे पोलीस स्टेशन उचलत असतो. म्हणजे त्यांच्या रस्त्यात येणारे स्पीड ब्रेकर या अनिरुद्ध लष्करेसारखे प्रामाणिक गोरक्षक आहेत. आणि आज अनिरुद्ध लष्करेला जर एखादा खोटा गुलटा दाखल झाला तर त्याच्याबरोबर या ज्या चार लोक येतात, पाच लोक गोरक्षणात आहेत, ते येऊ नये यासाठी ही पोलीस स्टेशनची ठा धडपड चालवली हे मी सांगू इच्छितो.